श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर यंदा दोन हजार पंचवीस या वर्षी तेरा मार्च रोजी गुरुवारी आहे होळी. आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी हा सण अत्यंत महत्त्वपूर्ण असा सण आहे. होळी हा सण आपण सर्वजण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा करत असतो. आपल्या संपूर्ण देशभरामध्ये होलिका दहन आणि होळीचा म्हणजेच रंगपंचमीचा सण हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. आणि हा होळीचा सण पौर्णिमेच्या तिथीनुसार आणि होलिका दहनाच्या शुभ मुहूर्तानुसार निश्चित केला जातो. वैदिक कॅलेंडरनुसार फाल्गुन पौर्णिमा ही तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा मार्च रोजी बारा वाजून तेवीस मिनिटांनी संपणार आहे. होलिका दहन हे आपण तेरा मार्चला गुरुवारी करणार आहोत. तर होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच चौदा मार्च रोजी शुक्रवारी रंगांची होळीही खेळली जाईल. होळीच्या सणाचे आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. होळीच्या अग्नीत धान्य, नारळ आणि पुरणपोळीचा नैवेद्य टाकून तिला हार, फुले वाहून होळीभोवती प्रदक्षिणा घालून आपण प्रार्थना करत असतो. होलिका दहन हा वाईटावर सकारात्मक दैवी शक्तींच्या विजयाचा उत्सव आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टींचा नाश होऊन सर्व सकारात्मक आणि शुभ गोष्टींची सुरुवात ही होळीच्या पूजनाने होते. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा होळीच्या निमित्ताने एक विशेष आणि अनोखा ग्रहसंयोग होत आहे, जो गेल्या शंभर वर्षांमध्ये दिसलेला नाही. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून यंदा होळीचा सण हा अत्यंत महत्त्वाचा आहे. यावेळी मीन राशीमध्ये सूर्य, बुध आणि शुक्राचा संयोग हा आहे, ज्यामुळे अनेक शुभयोग हे तयार होतील, ज्यामध्ये बुधादित्य योग, लक्ष्मीनारायण योग आणि त्रिग्रही योग आहेत. तर अशा या शुभ संयोगामध्ये जर आपण होळीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्याचा आपल्या आयुष्यावर नेहमी शंभर टक्के सकारात्मकच परिणाम होत असतो. या शुभ संयोगामध्ये जर आपण काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे आपल्याला आपण केलेल्या उपायाचे सकारात्मक आणि शुभदायक फळ मिळत असते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत नारळाचा प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला होळीच्या दिवशी करायचा आहे. होळीच्या दिवशी तुम्ही इतर काहीही नाही केले तरीसुद्धा चालेल, पण हा अत्यंत प्रभावी असा एका नारळाचा उपाय तुम्ही नक्की करा. आणि हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकट नष्ट होतील. तुमच्या घरामध्ये असलेलं आजारपण, वाईट शक्ती, नजरबाधा इत्यादी सर्व समस्या दूर होऊन माता लक्ष्मीची तुमच्या घरावर सदैव कृपा राहील. तुमच्या घरातली सर्व नकारात्मकताही नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट होऊन तुमच्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होईल.
तुम्ही हातामध्ये घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तर असा हा होळीच्या दिवशी एका नारळाचा उपाय हा कसा आणि केव्हा करायचा आहे याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आणि हा उपाय कसा करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होळीच्या दिवशी करण्यात येणारा एका नारळाचा हा उपाय अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये हा उपाय केला गेलाच पाहिजे. आणि हा उपाय आपल्याला होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा वाजेपासून तर तुम्ही रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळाला अत्यंत महत्त्व आहे. प्रत्येक पूजेमध्ये नारळ हे आपण वापरत असतो. या नारळालाच आपण श्रीफळ असं म्हणत असतो. कुठल्याही देवी देवतांची पूजा करताना नारळ हे वापरलं जातच असतं. नारळाशिवाय कुठलीही पूजाही पूर्ण होत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये नारळ हे अत्यंत पवित्र आणि शुभकारक मानले जाते. या नारळालाच समृद्धी, यश आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. ज्याप्रमाणे कोणत्याही पूजेमध्ये नारळ म्हणजेच श्रीफळ हे वापरलं जातं, त्याचप्रमाणे कोणत्याही शुभ कार्यामध्ये सुद्धा नारळ हे वापरलं जात असतं. ह्याच नारळाला माता लक्ष्मीचे आणि सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहावी, आपलं दारिद्र्य दूर व्हावं, माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्या घरावर कायम राहावा, यासाठीच होळीच्या दिवशी हा नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. नारळामध्येच ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचा अवतार आहे असं मानलं जातं. कोणत्याही धार्मिक स्थळी आपण जर गेलो तर आपल्याला नारळ अर्पण करा असं सांगितलं जातं. प्रत्येक पूजेमध्ये नारळाचे स्थान हे सर्वोच्च आहे. नारळाशिवाय पूजाविधी होऊच शकत नाही. ज्याप्रमाणे प्रत्येक पूजेमध्ये गणपतीला आवाहन करण्यासाठी पूजेत सुपारी ठेवली जाते, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची कृपादृष्टी मिळवण्यासाठी नारळ ठेवला जात असतो. एका पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू जेव्हा पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी आपल्यासोबत माता लक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू या तीन गोष्टी आणल्या. या तिन्ही गोष्टी माणसासाठी वरदान असून नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. प्रत्येक देवाला नारळ प्रिय आहे, म्हणून देवतांना नारळ अर्पण केल्यानंतर प्रसाद म्हणून त्याचे वाटप सुद्धा केले जाते. तर असे हे नारळाचे अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच होळीच्या दिवशी आपण हा नारळाचा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घराची प्रगतीही खुंटली असेल, तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीची प्रगतीही होत नसेल, तुम्हाला तुमच्या कोणत्याही कामामध्ये हवं तसं यश मिळत नसेल, तुम्ही करत असलेल्या नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला हवं तसं यश मिळत नसेल किंवा तुमच्या मुलांची अभ्यासामध्ये किंवा त्यांच्या नोकरीमध्ये हवी तशी प्रगती होत नसेल, तुमच्या घरामध्ये जर सतत वादविवाद, भांडणं, कलह होत असतील, तुमच्या घरात सतत कोणी ना कोणी आजारी राहत असेल, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, अनाठाई खर्च होत असेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी तुम्हाला जर येत असतील किंवा जर तुमच्या घरामध्ये इडापिडा असेल, कुठला वास्तुदोष असेल, वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल किंवा नजरबाधा असेल, तर तुम्ही हा जर उपाय केला तर यामुळे तुमच्या या सर्व समस्या, हे सर्व दोष नष्ट होतील.
तर हा उपाय करण्यासाठी होळीच्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमची नित्याची सकाळची देवपूजाही करून घ्यायची आहे. आणि संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. होळीच्या दिवशी नकारात्मक शक्ती या खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेल्या असतात आणि या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये यासाठीच आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावर एक दिवा हा जरूर लावायचा आहे. आणि हा नारळाचा उपाय जो आहे तो आपल्या घरातील स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि हा नारळ आपल्याला सोलायचा नाहीये, तर तो तसाच घ्यायचा आहे. आणि या नारळावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आणि यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे आणि तिथेच देवघरासमोर बसून हे नारळसुद्धा आपल्याला आपल्या दोन्ही हातांमध्ये धरून अकरा वेळा किंवा एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर हेच नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरून आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून आपल्याला हे नारळ ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे नारळ ओवाळत असताना ते क्लॉकवाईजच आपल्याला ओवाळायचं आहे. डोक्यावरून आपल्याला अकरा वेळा ओवाळून घ्यायचं आहे. प्रत्येक सदस्यासाठी वेगळं नारळ घेण्याची काही गरज नाही. एकच नारळ घेऊन ते आपल्या कुटुंबातील प्रत्येकवरून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि असं हे नारळ प्रत्येक सदस्याच्या अंगावरून उतरवून घ्यायचं आहे. हे नारळ तुम्हाला तुमच्या घरातील अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या अंगावरून अकरा वेळा उतरवून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हाच नारळ आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवून घ्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा अकरा वेळा हे नारळ आपल्याला उतरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पेटती होळी असेल तर तिथे तुम्हाला हे नारळ घेऊन जायचं आहे. आणि होळीजवळ गेल्यानंतर तुम्हाला होळीला हाच नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरून अकरा वेळा प्रदक्षिणा मारायची आहेत. आणि त्यानंतर हा नारळ तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचा आहे. पेटत्या होळीमध्ये हा नारळ दहन करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला होळी मातेला दोन्ही हात जोडून अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य, त्रास असतील तर ते सर्व त्रास, दोष या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये दहन होऊन ते नष्ट होऊ देत अशी तुम्हाला होळीला प्रार्थना करायची आहे. आणि तसंच माता लक्ष्मीची आमच्या संपूर्ण घरावर कृपा राहू देत आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ देत अशी तुम्हाला होळीला प्रार्थना करायची आहे. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला होळीच्या दिवशी नक्की करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी, दोष शंभर टक्के नष्ट होतील. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा होळीला हा एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की होळीच्या दिवशी एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा आपल्याला कसा करायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत.
तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.